ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती अन्नपूर्णे नमः. देवी माता अन्नपूर्णेची पूजा केल्याने आपल्या आहारातील पौष्टिकता वाढते. आपण बनवलेला स्वयंपाक अधिक चविष्ट होतो. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिना हा आपण महादेवाला समर्पित केलेला असतो. आपल्याकडनं होतील तेवढ्या सेवा आपण महादेवाच्या करत असतो. पण आपण विसरतो की देव महादेवाची अर्धांगिनी देवी पार्वती असते आणि पार्वतीचंच रूप देवी अन्नपूर्णा असते. त्यामुळे आपल्याला होतील तेवढ्या सेवा अन्नपूर्णा देवीच्याही या महिन्यात करायच्याच आहेत. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. धार्मिक मान्यता अशी आहे की याच दिवशी माता अन्नपूर्णा पृथ्वीवर प्रकट झाली होती. नित्यानंदकरी वराभयकरी सौंदर्य रत्नाकरी निकृतखिल घोर पावनकरी प्रत्यक्ष माहेश्वरी प्रालेयाचल वंश पावनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देही कृपावलंबनकरी माता अन्नपूर्णेश्वरी. आपल्या प्रत्येकाच्याच देवघरात देवी अन्नपूर्णेचा वास असतो. प्रत्येकाच्याच घरात अन्नपूर्णेची मूर्ती स्थापन असते. पण आपल्या घरातील त्या मूर्तीचा योग्य मान सन्मान आपल्या हातून होत नाही. तर मग काय करायचं? श्रावण महिना हा देवी अन्नपूर्णेच्या सेवेसाठी अतिशय योग्य महिना आहे. श्रावण महिना हा महादेवाला समर्पित असतो आणि महादेवाची अर्धांगिनी अन्नपूर्णाच असते, पार्वतीच असते. त्यामुळे जर ती खुश झाली तर महादेव खुश झालेच असं समजा. तर काय करायचं, श्रावण महिन्यात चार ते पाच शुक्रवार येतात, तर प्रत्येक शुक्रवारी जर ही सेवा आपल्याला जमली तर अतिशय उत्तम आहे. पण मग जर वे नाही वेळ मिळाला तर एखाद्या शुक्रवारी जरी ही सेवा केली तरीही चालेल. किंवा मग मार्गशीर्ष महिने महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते, जयंती येते अन्नपूर्णेची, तेव्हाही ही सेवा आपण करू शकतो. किंवा मग काही शुभ तिथी असतात तेव्हाही केली तरीही चालेल. काय करायचं, सगळ्यात पहिले सर्व सकाळी लवकर उठून आपण आपली आंघोळ वगैरे करून आपली नित्य देवपूजा वगैरे करायची. किचन ओटा अतिशय साफ स्वच्छ करायचा आणि मग त्यावर देवी अन्नपूर्णेचा अभिषेक करायचा. सर्वात पहिले तिचा पाण्याने अभिषेक करायचा, मग पंचामृताने करायचा किंवा मग तुम्ही पंचामृतात आपण ज्या ज्या वस्तू घेतो त्या त्यांचा वेगवेगळाही अभिषेक करू शकतात. आणि मग हिला परत स्वच्छ करायचं आणि मग अन्नपूर्णा देवीला खांद्यापर्यंत धान्याने तिचा परत अभिषेक करायचा आणि मग तिचा शृंगार करून तिला नंतर देवघरामध्ये स्थापन करायचं, तिला नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर. आणि अन्नपूर्णा देवीला कधीही खाली बसवायचं नाही. नेहमी ती नेहमी तिला तांब्याच्या किंवा पितळाच्या वाटीमध्ये धान्यातच बसवायचं.
आपल्या मूलभूत गरजांमध्येही आपण सर्वात प्रथम अन्नाचा उल्लेख करतो. अन्न, वस्त्र आणि मग निवारा. त्यामुळे अन्नपूर्णा देवीच्या सेवेत दुर्लक्ष करण्यात काहीच पॉईंट नसतो. त्यामुळे वेळात वेळ काढून नक्की अन्नपूर्णा देवीची सेवा करावी. याने नेहमी आपल्या घरात सुख, शांती, अन्न, धान्य, धन, समृद्धी, संपत्ती, स संतती नांदते. कधीही कशाचीही कमी भासत नाही. आपण ज्या गॅस स्टोव्हवर रोज अन्न शिजवतो त्याचीही पूजा करायला विसरायचं नाही. अन्नपूर्णेचा अभिषेक करताना आपण अन्नपूर्णा सहस्त्रनाम श्लोक, मंत्र किंवा स्तोत्र म्हणू शकतो.
अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती.
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thank you.